नायगाव स्थानकाबाहेर पश्चिमेला हार्बर लाईन रिक्षा चालक मालक यांच्या अथक परिश्रमाने इच्छापूर्ती साईबाबांचा भव्य दिव्य रौप्य वर्धापन दिन साजरा होतोय. साईबाबांच्या छोट्याशा मूर्ती स्थापनेनंतर काही वर्षाने इथे मंदिराची स्थापना केली. या मंदिरात अनेक भक्तगण दर्शनासाठी येतात. रोज सकाळी कामावर ऑफिसला जाताना भक्तगण या इच्छापूर्ती साईबाबांच्या चरणी माथा टेकवून जातात. मंदिरातील बाबांची सुबक मूर्ती, बाजूला गणेश मूर्ती, दत्तात्रयाची मूर्ती, गाभाऱ्यातील स्वच्छता, टापटीपणा, आजूबाजूचा असलेला स्वच्छ परिसर, फलकावर लिहिला जाणारा रोजचा नवा सुविचार हे या मंदिराची वैशिष्ट्ये आहेत. श्रमदानातून महिन्याकाठची आपापसात वर्गणी काढून या इच्छापूर्ती साईबाबा मंदिराची देखभाल केली जाते. दर गुरुवारी प्रसाद वाटप व नित्य नियमाने आरती म्हटली जाते. प्रवाशांना स्वच्छ पिण्याचे पाणी, बसण्यासाठी आसन व्यवस्था अशी समाजोपयोगी कामेही या रिक्षाचालक मालक यांच्या वतीने करण्यात आली आहेत. त्यांच्या विनयशीलता, समाजसेवेचे, शिस्तबद्धपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे. इच्छापूर्ती साईबाबांच्या आजच्या वर्धापन दिनानिमित्तानं भंडारा, सत्यनारायणाची पूजा, भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन यांच्या वतीने करण्यात आलं आहे.
हे जेव्हा इथे सबबेन होता तेव्हा हे छोटं एक मंदिर होतं आणि आम्ही साईबाबाचा एक फोटो इथे स्थापन केलेला. आणि त्याच्यानंतर प्रवीण मोरगे उर्फ प्रवीण कोळी ह्याने एक साईबाबांची मूर्ती दिली व ती छोटी साईबाबांची मूर्ती आम्ही रिक्षावाले वर्गणी काढून छोटासा भंडारा करायचो. पण कालांतराने साई भक्त असे अनेक आले व त्यांनी देणगी स्वरूपात भंडारा दिला. तसेच आम्ही राजस्थानवरून साईबाबाची मूर्ती आणली, लोक वर्गणी दिली, रिक्षावाल्यांनी पैसे काढले आणि त्यातून आम्ही साईबाबाचा भंडारा आज आपला रौप्य महोत्सव 25वं वर्ष आहे आणि हा भंडारा आम्ही मोठ्या जल्लोषात साजरा करत आहोत. आणि तसेच सर्व भक्तांना आम्ही निवेदन करतो की या भंडाऱ्याचा लाभ घ्यावा.